Bhandara जिल्ह्यातील तुमसर तालुक्यात बोरी येथील जिल्हा परिषद पूर्व प्राथमिक शाळेतील विद्यार्थ्यांना मल्टिप्लेक्स सिनेमागृह तुमसर येथे आताच प्रदर्शित झालेली सत्यशोधक चित्रपट दाखविण्यात आले. आपल्या देशाचे महान समाजसुधारक व स्त्री शिक्षणाचा पाया रचणारे आमचे आद्यदैवत महात्मा फुले व सावित्रीबाई फुले यांच्या जीवनावर आधारित चित्रपट असून फुले दाम्पत्यांनी आपल्या जीवनात समाजसुधारणा करण्यासाठी किती संघर्ष केले व विविध अनैतिक रूढी परंपरापासून सामान्य माणसाला न्याय मिळवून देण्यासाठी प्रयत्न केले, त्याबद्दल आपल्या आजच्या पिढीला माहिती व्हावी. या चित्रपटातून बोध घेऊन शाळेकरी मुलांना फुले दाम्पत्यांचे कार्य कळावे यासाठी शाळेतील विद्यार्थ्यांना हा चित्रपट दाखविण्यात आला. बोरी शाळेतील विद्यार्थ्यांना हे चित्रपट दाखविण्यासाठी बोरी येथील युवक विक्रम लक्ष्मण कांबळे यांनी पुढाकार घेतला. शाळेचे मुख्याध्यापक विक्रम कांबळे यांच्या मित्रमंडळींनी मोलाचे योगदान दिले. धर्मेंद्र भुते, तालुका प्रतिनिधी, तुमसर.
क्रांतीसूर्य महात्मा ज्योतिराव फुले की.
बनवा व्हिडिओ, पाठवा व्हिडिओ, आम्ही तुमच्या न्याय व हक्कासाठी लढा देऊ. ताज्या बातम्या व घडामोडींसाठी पाहत राहा फक्त Maharashtra Live News. आजच आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा, शेअर करा, कमेंट करा आणि हो, बेल आयकॉन दाबायला विसरू नका. जय महाराष्ट्र.